काँग्रेसने काढली अकोटफैल पोलीस स्टेशन रेल्वे ब्रिज येथून सार्वजनिक बांधकाम विभाग व महापालिका प्रशासनाची प्रतिकात्मक मयत यात्रा. श्री राजराजेश्वर नगरी अकोला शहरामध्ये मोठ्या हर्षोल्लासात 2 सप्टेंबर रोजी होणारा ऐतिहासिक कावड महोत्सव व पालखी महोत्सव व तसेच गणेश विसर्जन करिता या मार्गाने गांधीग्रामला लाखो भाविक भक्त जातात. परंतु अकोटफैल येथील या रेल्वे ब्रिजवर मुख्य रस्त्यावर मोठे खड्डे असून या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले नाही. याबाबत काँग्रेस माजी नगरसेविका चांदनी शिंदे व रवी शिंदे, महासचिव अकोला महानगर काँग्रेस कमिटी, जिल्हा अध्यक्ष आरोग्य सेवा यांनी मनपा आयुक्तांना व सार्वजनिक बांधकाम विभागाला वेळोवेळी निवेदने देऊनही मनपा आयुक्तांनी व सार्वजनिक बांधकाम विभागाने या निवेदनांकडे कानाडोळा केला आहे. विशेषतः मनपा आयुक्त सुनील लहाने यांनी अकोल्यात आल्यापासून कोणतीही कामे केली नसल्याचे दिसून आले आहे. एकही सामान्य नागरिकांच्या निवेदनाची दखल त्यांनी घेतली नाही. फक्त सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर आयुक्तांचा खेळ सुरू असल्याचेही आरोप यावेळी करण्यात आला. तर काँग्रेसच्या निवेदनाची दखल आयुक्तांनी घेतली नाही तर सामान्य नागरिकांच्या निवेदनांचे काय होत असेल समजून घ्यावे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग व महापालिका प्रशासनाचा निषेध करीत दिनांक 21 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास काँग्रेसचे माजी नगरसेविका चांदनी शिंदे यांच्या नेतृत्वात अकोटफैल पोलीस स्टेशन रेल्वे ब्रिज येथून ते शेलार फैल गुरुद्वारापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभाग व महापालिका प्रशासनाची प्रतिकात्मक मयत यात्रा काढून निषेध नोंदविण्यात आला. यावेळी नागरिकांसह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मयत यात्रेत सहभागी झाले होते.
अकोल्यात गड्डे पडले, गड्डे. हे गड्डे कोण भरणार? डांबर बिघडून जाते, कोणी लक्ष देत नाही. काही बाई निवेदन दिले, कोणी ऐकत नाही. अकोला महानगरपालिकेमध्ये कावड महोत्सव असते. त्या कावड महोत्सवासाठी आम्ही निवेदन दिले. महानगरपालिका रेल्वे पुलावर गड्डे पडले, डांबर नाही टाकलं, काहीच नाही टाकलं. प्रशासनाला निवेदन दिले, गड्डे कोणी विजवले नाही. आता कोण गड्डे विजवी? प्रशासन मेले, महानगरपालिका मेली, सार्वजनिक बांधकाम विभाग मेले. आता कोणाला सांगाव, कोणाला निवेदन द्याव? कोणी ऐकून नाही राहिलं. अकोला महानगरपालिकेचे अधिकारी मेले, PWDचे अधिकारी मेले. गड्डे बुजवा, गड्डे बुजवा.